नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती काटोल, सोयाबीनचं वाण पिवळा, आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बुलढाणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक हजार पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. परभणी सोयाबीनचा वाण पिवळा आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे सात रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे सत्त्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक चार हजार एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक तीनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चव्वेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे दहा रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक तेराशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे तीस रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक एकशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे वीस रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक एकशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे दोन रुपये क्विंटल.